तर मैत्रिणींनो, मी माधुरी, Madhuri's Cooking and Lifestyleमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण मस्त कैरीची चटपटीत, तिखट, आंबट, गोड अशा सगळ्या चवींनी मिश्रित असलेली आमटी बघणार आहोत. खायला अतिशय मस्त लागते. अगदी नाव जरी काढलं ना तरी तोंडाला पाणी सुटतं. आणि त्यातल्या त्यात मस्त गरम गरम भात, त्याच्यावर ही kairichiaamti आणि तुपाची धार, वाह क्या बात है. चला तर मग kairichiaamti बनवायला आपण सुरुवात करूया. ह्यासाठी सर्वात आधी मी एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. तुरीची डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तीन ते चार पाण्याने तुरीची डाळ धुवून घेतलेली आहे. ही डाळ आता मी कुकरमध्ये घालून घेते. तुम्ही मुगाची डाळ घेऊ शकता किंवा अर्धी तुरीची आणि अर्धी मुगाची डाळ देखील घेऊ शकता. आता हे तुमच्या आवडीवर डिपेंड आहे. आता डाळ धुवून घेतल्याच्या नंतर कुकरमध्ये घातल्याच्या नंतर आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे. ह्याच्यात घालायचं आहे चिमूटभर हिंग, थोडीशी हळद आणि थोडंसं तेल. तेल टोटली ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल, पण तेल घातल्यामुळे डाळ छान शिजते म्हणून मी थोडंसं तेल याच्यामध्ये ॲड करते. आता तीन ते चार शिट्ट्या झाल्यानंतर ही डाळ आपण काढून घेणार आहोत. आता मी कुकर गॅसवर ठेवलेला आहे. जोपर्यंत ह्या कुकरच्या शिट्ट्या होत नाहीत तोपर्यंत मी अर्धी कैरी घेतलेली आहे. पण जर जास्त कैरी घेतली तर ही आमटी खूप जास्त आंबट होईल, त्यामुळे मी अर्धीच घेतलेली आहे, कारण एक वाटीच डाळ आहे. आता ह्या पद्धतीने ही कैरी अशी बारीक चिरून घ्यायची आहे. ह्या आधी मी कैरीची साल काढून घेतलेली आहे, पण साल काढताना तुम्हाला दाखवलेलं नाही आहे. आता ही चिरून अशीच साईडला ठेवायची आहे. आता डाळ शिजून तयार आहे. ही डाळ अशी घोटून घ्यायची आहे ह्या पद्धतीने आणि साईडला ठेवायची आहे. दुसरीकडे कढईमध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तेल छान तापू द्यायचं आहे. तेल तापलं की ह्याच्यामध्ये मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी छान फुलू द्यायची आहे. मोहरी फुलली की याच्यामध्ये थोडंसं जिरं घालायचं आहे. जिरं देखील मस्त फुलू द्यायचं आहे. त्याच्यानंतर चिमूटभर हिंग घालायचं आहे. हिंगामुळे खमंगपणा येतो. आता हिंग घातल्याच्या नंतर याच्यामध्ये दहा बारा कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची आहे. कढीपत्त्याची पानं घातल्याच्या नंतर बारीक चिरून घेतलेली कैरी आपण फोडणीमध्ये घालून घेणार आहोत. आणि जोपर्यंत ही कैरी नरम होत नाही तोपर्यंत ही कैरी आपल्याला मस्त परतून घ्यायची आहे. आता ह्याच्यातच मी थोडीशी हळद घातलेली आहे. हे छान परतून घ्यायचं आहे आणि ह्याच्यातच थोडंसं मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यामुळं काय होतं, कैरी लवकर परतल्या जाते.
आता मीठ घातलं आहे, ह्याच्यानंतर परत एकदा हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि साधारणपणे एक पाच ते सात मिनिट लागतात कैरी मऊ होण्यासाठी. तर तेवढं मात्र पथ्य पाळायचं आहे की कैरी छान मऊ होऊ द्यायची, म्हणजे याचा फ्लेवर आमटीमध्ये मस्त उतरतो. आता ह्याच्यामध्ये मी गूळ घालून घेतलेला आहे, तुम्ही साखर देखील घालू शकता, पण गुळामुळे छान चव येते म्हणून मी शक्यतोवर गूळच वापरते. आता छान गुळाचं ह्याच्यामध्ये पाणी झालं पाहिजे, ह्या कैरीमध्ये गूळ मस्त मिक्स झाला पाहिजे. जोपर्यंत हे मिक्स होत नाही तोपर्यंत हे असंच परतून घ्यायचं आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही ही चटपटीत kairichiaamti नक्की बनवा, तुम्हाला नक्की आवडेल. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता ही कैरी आणि गूळ मस्त परतून झालेला आहे, गूळ बऱ्यापैकी वितळला आहे. ह्याच्यातच मी लाल मिरची पावडर घातलेला आहे, थोडासा गोडा मसाला घातलेला आहे आणि आता हे सगळं छान मिक्स करायचं. मी इथे कश्मीरी लाल मिरचीचा पावडरचा वापर केलेला आहे, ह्याच्यामुळे रंग खूप छान येतो आणि आपल्या घरामध्ये जो गोडा मसाला असतो तो वापरलेला आहे. तुमच्या घरामध्ये जो गोडा मसाला आणि जे मिरची पावडर असेल ते तुम्ही घालू शकता. आता हे मस्त परतलं गेलेलं आहे, कलर देखील अतिशय सुंदर आला आहे. आता हे शिजवून घेतलेलं जे वरण आहे ते आपण ह्याच्यामध्ये घालून घेतलं आहे. आता आवश्यकतेनुसार ह्याच्यात पाणी ॲड करायचं आहे आणि हे सगळं मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्याच्यानंतर ह्याची मस्त दणकून अशी एक उकळी काढायची आहे. तर ही आमटी तुम्ही पोळी, भाकरी किंवा अगदी गरम गरम भात कशासोबतही खाऊ शकता. खायला खूप मस्त अगदी चटपटीत लागते आणि सध्या कैरीचा सीझन आहे, अगदी थोडे दिवसच राहिलेला आहे. आता याच्यामध्ये मी धने पावडर घातलेला आहे. तर मी सांगत होते की कैरीचा सीझन अगदी थोडे दिवस राहिलेला आहे, तर तुम्ही ही kairichiaamti नक्की बनवून बघा. आता ह्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर स्वच्छ धुवून टाकायची आहे. ही आमटी तुम्हाला कितपत घट्ट किंवा पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर आता हे कोथिंबीर घातल्याच्या नंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. धण्याची पावडर शेवटी घालायची, त्याच्यामुळे चव खूप छान येते. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही थोडासा किचन किंग मसाला देखील ॲड करू शकता, पण मी नाही ॲड केला आहे. आता हे छान असं मस्त मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला एक पाच ते सात मिनिट मस्त दणकून उकळी काढायची आहे. तर तुम्ही बघू शकता कलर देखील अतिशय सुंदर आलेला आहे आणि जवळपास मस्त उकळी देखील आलेली आहे. खाण्यासाठी ही kairichiaamti तयार आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही देखील नक्की बनवा, अतिशय झटपट होणारी आहे. हार्डली पंधरा ते वीस मिनिटांमध्ये ही kairichiaamti तयार होते.
तर ह्याला परत एकदा छान ढवळून घ्यायचं आहे आणि तुम्ही कन्सिस्टन्सी देखील बघू शकता. तर आता आपण ही kairichiaamti मस्त सर्व करून घेणार आहोत. मी एका वाटीमध्ये काढून घेतलेली आहे. आता मस्तपैकी छान गरम गरम भात, त्याच्यावर ही kairichiaamti आणि तुपाची धार मस्त ताव मारण्यासाठी तयार आहे. तुम्ही देखील नक्की बनवा आणि कसं वाटलं ते कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया माझ्या पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना खूप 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 धन्यवाद.